नमस्कार मित्रांनो, काल मराठी big boss सीझन फाईव्हचा ग्रँड फिनाले झाला आणि गुलीगत धोका उर्फ सूरज चव्हाण हा त्या ठिकाणी विनर झाला. सर्वात पहिले मी त्याला शुभेच्छा देऊ इच्छितो की तो हा गेम जिंकला. मित्रांनो, बिग बॉसचा जो हा जो शो आहे त्याचा जे कॉन्सेप्ट आहे त्या कॉन्सेप्टनुसार आपण त्याला big boss हा आपण एक गेम शो बोलतो. तर गेम शोमध्ये गेम जो चांगला खेळतो खरं तर तो विनर झाला पाहिजे. सूरज गरीब आहे, सूरज जिंकला आणि फक्त एक भावनिक दृष्ट्या लोकांनी त्याच्याकडे पाहिलं, त्याचा गेम नाही पाहिला आणि गेम त्याला तितकासा जमत पण नव्हता, पण तो सतत गेम ते सांगत असायचा की मी गरीब आहे, मी असं असं जगलो, मी तसं असं जगलो. ठीक आहे, त्या त्याचं जीवन खडतर आहे ह्या गोष्टीविषयी माझं काय दुमत नाही आहे. त्यांनी बरंच आयुष्यामध्ये त्रास काढला असेल आणि आता आता या बिग बॉसनंतर मला वाटतं तो काहीतरी चांगलं त्याच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. पण जर भावनिक होऊन जर लोकांनी वोट केले तर जो खरोखर त्या ठिकाणी खेळ जो करतो आहे, एक प्रामाणिकपणे खेळत आहे, मग त्या व्यक्तीने काय करायचं? त्या व्यक्तीने परत बिग बॉसमध्ये यायचं की नाही? अशा व्यक्तींनी बिग बॉसमध्ये यायचं की नाही यायचं? कारण खरं तर तो एक शो आहे, गेम शो आहे, खेळ आहे तो. खेळायला खेळ भावनेनेच पाहायला पाहिजे. जर तुम्ही <clears throat> भावनिक होऊन वोट करून एखादा अशा व्यक्ती की जो ज्याला गेम कळत नाही, ज्याला काहीच कळत नस नाही, अशा व्यक्तीला फक्त तो गरीब आहे आणि तो बोल सारखा बोलतो की मी गरीब आहे, मला कोणी नाही आहे, ठीक आहे, ती गोष्ट पण कितपत योग्य आहे ती समजू शकतो मी. भावनेला काहीतरी तिथं महत्त्व असतं, ठीक आहे. पण म्हणून एखादा जो खरोखरच खेळणारा चांगला खेळाडू आहे, मी नाव घेतो अभिजित सावंत, पूर्ण सत्तर दिवसामध्ये त्यांनी जो खेळ खेळला, एक जंटलमॅन खेळ त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी दाखवला, न भांडता न ओरडता, साधं राहून देखील चांगला खेळ करता येतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. अभिजित सावंत पण बॅकग्राऊंड खूप चांगलं नाही आहे, असं नाही की तो खूप लखपती आणि करोडपती आहे, तो पण एक मध्यमवर्ग घरातूनच आलेला, चाळीमध्ये राहणाराच पोरगा आहे तो पण. पण त्यांनी खरोखर मेहनत केली, त्यांनी त्या ठिकाणी सोळा लोकांमध्ये तो चांगला खेळून तो वरती आला आणि एक डिझर्विंग कॅन्डिडेट फक्त लोकांच्या भावनिक भावनिक कॉलमुळे मागे राहिला. मी बिग बॉसला इथून पुढे असं सांगेन की जर ह्याच बेसवरती जर विनर ठरवायचा असेल तर तुम्ही मग सेलिब्रिटीजना बोलवूच नका. तुम्ही फक्त आणि फक्त मग असेच लोक निवडा की ज्यांचं काय पार्श्वभूमी अशी खराब आहे, ज्यांना खूप त्रास आहे असं, मग त्यांना लोक भावनिक होऊन वोट करतील. कारण हा जो खेळ झाला हा खऱ्या अर्थाने खेळ झाला नाही. हे जो विनर झाला, मला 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 आनंद आहे की तो विनर झाला, पण त्याच्यामुळे दुसऱ्यावरती अन्याय झाला, हे खूप चुकीचं त्या ठिकाणी मला वाटतं आणि मला असं वाटलं हे मत कुठेतरी मांडावं म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. धन्यवाद.